नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्याचबरोबर तूर बाजारभावासंबंधी महत्त्वाची अशी अपडेट आहे मित्रांनो. मागच्या दोन ते तीन दिवसांमध्ये राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तुरीच्या बाजारभावामध्ये रोज काही ना काही वाढ बघायला मिळाली असून काल देखील राज्यातील काही बाजार समित्यांच्या तुरीच्या बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाले याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त लाल तुरीला बाजारभाव गेलेले होते सहा हजार पाचशे पंचवीस रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, अकराशे पंचवीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे चाळीस रुपये. त्यानंतर रिसोड एकशे वीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार चारशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार सहाशे साठ रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देवणी, आवक आलेली होती चार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल. या ठिकाणी देखील मित्रांनो जवळपास दीडशे रुपये प्रति क्विंटल मागे दरवाढ काल बघायला मिळालेली आहे. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर, एकशे सत्तर क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये. या ठिकाणी देखील जबरदस्त बाजारभावामध्ये वाढ काल झालेली आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, नऊशे एकसष्ट क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघाले आहे पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार नऊशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, तीन हजार दोनशे सोळा क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, चौदा क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघाले आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ, अठ्ठेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार एकशे पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे चिखली, दहा क्विंटलची आवक, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार एकशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, एकशे पन्नास क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे या ठिकाणी सहा हजार सहाशे पासष्ट रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे परतूर, चार क्विंटल लाल तुरीची आवक कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पन्नास, तर सर्वसाधारण दर होते सहा पाच हजार नऊशे चाळीस रुपये. त्यानंतर मेहकर बाजार समिती नव्वद क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदगाव, जास्तीत जास्त तूर बाजारभाव चार हजार सातशे नव्याण्णव रुपये सर्वसाधारण आणि कमीत कमी दरसुद्धा चार हजार सातशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. या ठिकाणी मित्रांनो तुरीच्या बाजारभावामध्ये काल स्थिरता बघायला मिळालेली आहे. त्यानंतर बाजार समिती आहे बाबुळगाव, एकशे चाळीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सहा हजार एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये. बाजार समिती आहे मित्रांनो आष्टी जिल्हा वर्धा, बारा क्विंटल लाल तुरीची आवक कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दुधनी, तीनशे एक क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. या ठिकाणी देखील तूर बाजारभावामध्ये काल जबरदस्त बाजारभाव वाढलेले बघायला मिळालेले असून जास्तीत जास्त तूर बाजारभाव गेलेले होते सात हजार तीनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर पाच हजार आठशे पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल जिल्हा नागपूर, तीस क्विंटलची आवक कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव गेलेले आहे सहा हजार तीनशे रुपयावर. त्यानंतर बाजार समिती आहे दर्यापूर, आवक आलेली होती मित्रांनो जबरदस्त एक हजार क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो या ठिकाणी धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती, आवक आलेली होती या ठिकाणी शंभर क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो जालना, दोनशे बावन्न क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजानी, तूर पांढरी पाच क्विंटलची आवक कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो मागच्या तीन ते चार दिवसांमध्ये राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये रोज हळूहळू बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली असून राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तुरीचे बाजारभाव काल देखील बऱ्याचशा ठिकाणी वाढलेले आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.